Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर आज आपण इथे बनवणार आहोत मुगडाळीचा ढोकळा. खमंग आणि पौष्टिक आणि हलका असा हा ढोकळा. नक्कीच ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण हे आपलं चॅनल नवीनच आहे. सो सपोर्ट करा, जेणेकरून माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर आज आपण खूप खास असा हा ढोकळा बनवलेला आहे. अगदी सॉफ्ट सॉफ्ट असा आहे, स्पंजी स्पंजी असा हा ढोकळा. तर कसं बनवतो आपण, काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहणं पाहून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. आणि एवढा खमंग हा ढोकळा हॉटेलपेक्षासुद्धा अगदी मस्त असा हा ढोकळा लागतो. तर त्यासाठी आपण इथे साहित्य काय घेतले पाहणार आहोत. तर मी अगोदर त्याच्यासाठी मोहरी, जिरे आणि मिरची असं पाणी केलेलं, त्याच्यामध्ये साखर टाकून घेतली आणि कट करून त्याच्यावरती हे छान असं पाणी पसरून दिलेलं आहे. मस्त असा, त्यामुळे सॉफ्ट सॉफ्ट आणि खूप खमंग असा हा ढोकळा लागतो. थोडंसं लिंबूसुद्धा पिळलेलं आहे, त्यामुळे अजून थोडंसं वेगळीच चव येते ह्याला. तर त्यानंतर कोथिंबीर वगैरे छान अशी टाकून घेतली त्याच्यावरती आणि रेडी झाला आपला ढोकळा खाण्यासाठी. पाहू शकता किती स्पंजी झालेला आहे, पाहू शकता अगदी हॉटेलच्या ढोकळ्यापेक्षासुद्धा मस्त असा हा ढोकळा इथे तयार झालेला होता. तर त्यासाठी आपण इथे मूग डाळ रात्रभर भिजत घातली होती, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली आणि आपण आता मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे त्याचं. एक पाच मिनटं छान असं बारीक वाटण करून घेतलं, पाहू शकता. आता हे छान अशी पेस्ट आपली झालेली आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेतली. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी मी दोन मिरची टाकली होती वाटण करतानाच. परत त्यानंतर आपण फक्त आता मीठ घातलेलं आहे, याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत, जिरे, मीठ, हळद घालायची आहे. आणि त्यानंतर छान असं फेटून घ्यायचं आहे. हे फेटल्यानंतरच आपला डोसा ढोकळा हा स्पंजी स्पंजी असा होतो. तर मी भरपूर असं ह्याला फेटून घेतलं होतं, त्यामुळे आपला ढोकळा फुगलासुद्धा छान असा आणि स्पंजीसुद्धा झाला. तर इथे तेलसुद्धा मी एक चमच असं तेल घातलं, जेणेकरून सॉफ्ट असा आपला ढोकळा बनतो. तर एक अर्धा चमच असं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर छान असा ढोक हे आपण फेटून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्यानेच फेटून छान घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण एक अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेलं. अर्ध्या तासाने परत झाकण काढून छान असं फेटलं गेलं मी.
आणि आपण कुकर थंड झाला त्यानंतर पाहून घेतलं आणि आता चाकूच्या साहाय्याने छान असं आपण कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता कट करतानासुद्धा किती छान असा आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मी जिरे, मोहरी, मिरचीचं फोडणीला पाणी दिलं, त्याच्यामध्ये साखर घालून छान असं पाणी बनवून घेतलं, गोड पाणी, आणि त्याच्यावरती सगळीकडे पसरून घेतलं. आणि पाहू शकता खूप छान असं त्यानंतर आपला ढोकळा मस्त असा खमंग लागतो. आणि त्यानंतर कोथिंबीर छान अशी त्याच्यावरती टाकून घेतली आणि आता आपल्या ढोकळा खाण्यासाठी रेडी झाले. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणारे माझे न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर असेच लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करा. Thank you so much.